आजचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. हॅलो नमस्कार, आजची जी क्रिमिनल कहाणी आहे ती आपण बघणार आहोत. परळी वैजनाथ परळी बीड येथील एक घडलेली घटना. धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे या कार्यकर्त्यांनी जे पी एम आवास योजना आणि त्याचं जे गृह खातं म्हणजे घरकुल योजना, त्या योजनातील जे कर्मचारी आहे सिद्धार्थ गायकवाड म्हणून, त्या सिद्धार्थ गायकवाडला प्रश्न विचारला की तुम्ही घरकुल आवास योजनाचे हप्ते का जमा करत नाहीत, म्हणून संतप्त होऊन जे अजित पवार गटाचे कार्यकर्ते अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते अनवर शेख यांनी व यांच्या कार्यकर्त्यांनी राडा घातला आहे आणि यांनी जे शासकीय कार्यालय आहे तर त्या शासकीय कार्यालयामध्ये सिद्धार्थ गायकवाड यांना मारहाण केली. जे अनवर शेख आहे यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली. या संपूर्ण घटनेची चौकशी होत तर आता जे धनंजय मुंडेचे जे कार्यकर्ते आहेत अनवर शेख आणि परत अजून तीन, या सर्वांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. तर ही माहिती सविस्तरपणे कशी घडली तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघताय. ह्या अशा पद्धतीचं परळीमध्ये एक कार्यालय, शासकीय कार्यालय आणि तिथे सिद्धार्थ गायकवाड हे कर्मचारी आहेत आणि आता सर्व कर्मचाऱ्यांनी बंद आंदोलन, सर्व कामकाज बंद असं आंदोलन करण्यास सुरुवात केलेली आहे. सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आता काम बंद राहील. ते आंदोलनाच्या पाठीमागे लागलेले आहेत आणि अनवर शेख यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी इथे राडा घातलेला आहे. तुम्ही व्हिडिओ बघतायत. असेच नवीन नवीन प्रकरणं, नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण जे चॅनलवर घटना टाकतो त्या संपूर्ण लेटेस्ट असतात. याच लेटेस्ट घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.